जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि Indapur तालुक्यात अनेक दिग्गज निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेत. काटी लाखेवाडी जिल्हा परिषद गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमंत ढोले यांना उमेदवारी देण्यात आली. मोठा शक्ती प्रदर्शन करत श्रीमंत ढोले यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. माझ्याबरोबर श्रीमंत ढोले, काय सांगाल, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, निवडणुकीच्या आखाड्यात उतरताय, यापूर्वीही तुम्ही त्या ठिकाणी नेतृत्व केलंय, आताची निवडणूक कशी असेल?
या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार साहेब, देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब, या राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय दत्तामामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब, आप्पासाहेब जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली 72 काटी या जिल्हा परिषद मतदारसंघामधून जनतेच्या आशीर्वादाने आणि तरुणांच्या याच्यामध्ये असंख्य तरुणांच्या सोबतीनं आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
कसं बघता या निवडणुकीकडे? दोन्ही राष्ट्रवादी वेगळ्या होत्या, आता दोन्ही राष्ट्रवादी एक झालेत. जे पूर्वीचे नेते होते माजी मंत्री Harshvardhan Patil, आता ते तुमच्या समर्थनात तुमच्या सोबत असतील. कशी होईल या ठिकाणची लढाई?
दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र आल्यामुळे अतिशय आनंद झालेला आहे. तळागाळातील कार्यकर्ते अतिशय आनंदी आहेत. गावागावातील भांडणं आता तंटे मिटणार आहेत आणि सर्वजण आपली जी उमेदवारी आहे अशा जोशात आता सर्वजण कामाला लागलेले आहेत. दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. तालुक्यामध्ये सन्माननीय कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि या तालुक्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब हे या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्याला एकत्र घेऊन हा जिल्हा परिषद मतदारसंघ मोठ्या बहुसंख्येने बहुमताने निवडून आणतील असा मला आशावाद आहे.
तुमच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीकडून तगडा उमेदवार दिला जातोय, जर टफ फाईट झाली तर श्रीमंत ढोलेंना किती विश्वास आहे राष्ट्रवादीचा मतदार माझ्या पाठीशी उभा राहील?
आज काटी लाखेवाडी मतदारसंघामध्ये गावोगावी आमच्या प्रचाराच्या 2 ते 3 फेऱ्या झालेल्या आहेत. लोकशाहीमध्ये कोणत्याही उमेदवाराला निवडणुकीला उभा राहण्याचा अधिकार आहे आणि येणाऱ्या उमेदवाराला आम्ही कमी न लेखता जनतेच्या दारामध्ये जाऊन जनतेचा आशीर्वाद आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद मिळणार आहे आणि प्रचंड बहुमताने आम्ही विजयीच होणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसनं माजी पंचायत समिती सभापतीच्या घरात देखील पंचायत समितीची पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. बापूराव शेंडे माझ्याबरोबर वरकुट्याचे सरपंच आहेत, पुन्हा एकदा तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे. यापूर्वी तुमच्या सौभाग्यवती पंचायत समितीच्या सभापती राहिलेत, आता तुम्ही पंचायत समितीसाठी उभं राहताय, किती विश्वास आहे पुन्हा एकदा जीत तुमचीच होईल?
या Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब, या Maharashtra Indapur तालुक्याचे लोकप्रिय आमदार व कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि माजी सहकार मंत्री आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे आप्पासाहेब जगदाळे यांच्या कृपाआशीर्वादाने या गटामध्ये निश्चितच या गटातील गणातील जनता आमच्या पाठीमागं खंबीरपणे आम्हाला आशीर्वाद देईल अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो.
विजय तुमचाच होईल.
त्यामुळे येणाऱ्या काळात या जिल्हा काठी लाखेवाडी गटामध्ये आणि काठी गणामध्ये निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येतील अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो.
खूप खूप धन्यवाद. तर आपण बघतोय की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने तगडे उमेदवार जरी मैदानात उतरवले असले तरी देखील भारतीय जनता पार्टीचा सामना राष्ट्रवादीला करावा लागणार आहे. त्यामुळं या ठिकाणी विजयाचा गुलाल कोण उधळतो हे येणारा काळच सांगेल. Deva Rakhunde, NDTV Marathi, Indapur.